नमस्कार, मी प्रभाकर मुरलीधर कोळेकर, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कशेडी गावणकर या शाळेचा मुख्याध्यापक. सध्या आम्ही आमच्या शाळेच्या परसबागेमध्ये आहोत. विकसित भारत बिल्डथाॅन 2025 या शिक्षण मंत्रालयाच्या शैक्षणिक कार्यक्रमाचे एकूण चार थीम्स आहेत. या चार थीमपैकी स्वदेशी या थीम अंतर्गत टीम करण आमच्या ह्या टीमने एक समस्या निवडली. या समस्येवर त्यांनी छान असं निराकरण शोधलेलं आहे. याविषयी आमच्या शाळेचा इयत्ता सातवीतील विद्यार्थी कुमार करण मोरे हा याविषयी विस्तृत माहिती देणार आहे.
नमस्कार, मी इयत्ता सातवीतील करण मोरे. आजच्या युगात रासायनिक खतांचा व कीटकनाशकांचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. त्यामुळे मातीची सुपीकता कमी होते, पर्यावरण दूषित होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा रासायनिक खतांवर पिकवलेले धान्य व भाजीपाला खाल्ल्यामुळे विविध आजार होण्याचा धोका वाढतो. आमच्यासमोर समस्या होती की आपण रोजच्या आहारात घेत असलेले धान्य, फळे व भाजीपाला हे रासायनिक खतांमुळे दूषित असतात. त्यामुळे शरीरात विषारी घटक जमा होतात, पचनाच्या समस्या निर्माण होतात, हृदयरोग, मधुमेह व कर्करोग यांसारखे गंभीर आजार वाढतात. ही एक गंभीर आरोग्यविषयक व सामाजिक समस्या आहे. म्हणून आम्ही एक उपाय शोधला, सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा. या समस्येवर मात करण्यासाठी सेंद्रिय शेती हा सर्वोत्तम पर्याय आहे. सेंद्रिय खतांमध्ये गाईचे शेण, शेणखत, गांडूळ खत, निंबोळी पावडर, कंपोस्ट खत, हिरवे खत यांचा समावेश होतो. या खतांमुळे माती सुपीक राहते व पौष्टिक तयार होतात. या सेंद्रिय शेतीचे फायदे आहेत तरी काय? 1. मातीची नैसर्गिक सुपीकता वाढते. 2. रासायनिक अवशेष नसलेले भाजीपाला व धान्य मिळते. 3. पर्यावरण रक्षण होते. 4. मानवाचे आरोग्य चांगले राहते. 5. दीर्घकाळ टिकणारे व स्वावलंबी शेतीतंत्र विकसित होते.
आम्ही आमच्या शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे सेंद्रिय खतांचा वापर करून भाजीपाला लागवड केली. शाळेचे परिसरात तयार केलेला शेणखत व कंपोस्ट खताचा भाजीपाला अत्यंत ताजा, चविष्ट व पौष्टिक होता. विद्यार्थ्यांना सेंद्रिय शेतीचं महत्त्व प्रत्यक्ष अनुभवातून समजले. रासायनिक नव्हे, सेंद्रिय शेती हवी, निरोगी भारतासाठी हवी.
जमिनीला विष नव्हे, पोषण द्या. सेंद्रिय खतांचा वापर करा.
आपली सेंद्रिय परसबाग, आपले पोषण.
मातीचे आरोग्य म्हणजेच आपल्या शरीराचे आरोग्य. सेंद्रिय शेतीतच आहे भविष्यातील समृद्धी.